सगळ्यांनी पुढे बघा. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार सगळ्यांना. रोटरी क्लब नारायणगाव यांच्यातर्फे शिक्षक सन्मान सोहळा 2025, त्याच्यासाठी उपस्थित असलेले माननीय अमित शेठ बेनके, माननीय श्री लांडे साहेब, आमच्या ग्रामोन्नती मंडळाच्या विश्वस्त माननीय सौ मोनिकाताई मेहेर, या रोटरी क्लब नारायणगावचे प्रेसिडेंट स्वप्नील जुन्नरकर, प्रशांत ब्रह्मे, पारखे मॅडम, जो आत्ता सूत्रसंचालन करतोय तो, आणि ज्यांनी जरा जास्तच सांगितलं, असा इंग्रजीचा विषयाचा एक परिणाम असतो कदाचित, सारखे विषय असल्याचे. तुम्ही सगळे सन्माननीय शिक्षक बंधू भगिनींनो, सर्व रोटरियन, स्वप्नील भाऊंचा मला दुपारी फोन आला, असा असा कार्यक्रम आहे. आता एकतर NEP मुळे म्हणा, अमित भाऊ किंवा अजून कशामुळे, पण आम्हाला खूप व्यस्तता आहे सध्या आणि बाहेर निघणं खूप अवघड आहे. पण स्वप्नील भाऊंनी सांगितलं की शिक्षक सन्मान सोहळा आहे, सत्कार सोहळा आहे आणि तो आपल्या मंडळाच्या SR Kedari हॉलमध्ये आहे. तर मला वाटतं ह्याच्यासारखे दोन, हा म्हणजे दूध आणि साखर असं एकत्र आल्यासारखं आहे. आणि अशासारख्या कार्यक्रमाला प्राचार्यांना सहसा प्रमुख अतिथी वगैरे म्हणून कोणी बोलावत नाही, ते अध्यक्ष असतात. कुठल्याही कार्यक्रमाचे अध्यक्ष असतात ते. त्यांना शेवटी म्हणजे आमच्याकडे जे कार्यक्रम होतात त्या छोटे छोटे जे कार्यक्रम असतात त्याला. तेव्हा माझ्या मनामध्ये दोन भावना होत्या. एक तर पहिली अशी होती की आपण तिथे जाऊन जर का बोलायचं असेल, मी स्वप्नील भाऊंना हे विचारायचं राहून गेलं माझं की दुपारीच की बोलायला पाहिजे का, जर बोलायचं असेल तर मग थोडी तयारी करायला लागेल, कारण हा जरी आता हेमंत म्हणालेला असला तरी आम्हाला अमित भाऊ अनिल तात्यांनी असं शिकवलेलं आहे की गृहपाठ करूनच करायचं सगळं. कोणती जी काही गोष्ट करायची आहे त्याचं होमवर्क आधी तुमच्याकडे तयार असला पाहिजे.
पण आपण सगळेच एकाच बिरादारीचे, जास्त करून शिक्षक मंडळी इथं आहे, त्याच्यामुळं थोडा एक कम्फर्ट झोन असतो. आपण आपल्याच क्रीजमध्ये खेळतोय असा एक भाग असतो, एक होम ग्राउंड असतं. तर त्याच्यामुळे माझा बराच ताण कमी झाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोटरी ही अतिशय महत्त्वाची, फार वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करणारी अतिशय दर्जेदार आंतरराष्ट्रीय प्रकारची संस्था आहे. आणि आता अमित भाऊंनी आधीच सांगितलं तसं आपल्याकडे ही, मला वाटतं नारायणगाव ही जी आपली आहे ही 55 वर्ष, 55+ अशा प्रकारची संस्था आहे. आणि खूप मोठी मोठी माणसांनी ह्या रोटरी क्लबमध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये माननीय वल्लभ शेठ आहेत, आमचे अनिल तात्या आहेत, अजूनही बाकी वेगवेगळे लोक आहेत ज्यांनी ह्याच्यामध्ये त्यांचं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलेलं आहे. थोडक्यात काय आहे की खूप वैभवशाली आणि गौरव करावा अशा प्रकारची परंपरा या रोटरी क्लबला लाभलेली आहे नारायणगावमध्ये. तर अशा रोटरी क्लबच्या व्यासपीठावर जाऊन दोन गोष्टी तुमच्यावर बोलता येण्याचं भाग्य मिळालं, हे मी माझ्यासाठी एक संधीच समजतो की इथं येऊन तुमच्या सगळ्यांच्यामध्ये वेळ घालवता आला. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे शिक्षक सत्कार. आत्ता अमित भाऊंनी फार छान सांगितलं, दोन्ही गोष्टींचा समन्वय साधलेला आहे त्यांनी, की रोटरीयन कसा असतो आणि शिक्षकांविषयी त्यांच्या काय भावना आहेत त्याचं अतिशय सुंदर गुंफण केलेली आहे तुम्ही तुमच्या भाषणामध्ये. आता इतकी वर्ष म्हणजे मला जवळजवळ 30 वर्ष झाली, आता 31व्या वर्षात आहे मी. इतक्या वर्षामध्ये शिक्षक कसा असायला पाहिजे ह्याचे काही जे मानदंड आहेत, काही मानक आहेत, काही स्टँडर्ड्स आहेत, त्या स्टँडर्ड्सला उतरणारा एक आपल्याकडे व्यक्ती इथं होऊन गेलेला आहे आणि त्यांच्याच कॅम्पसमध्ये सध्या आपण बसलेलो आहे आणि त्यांचं नाव आहे गुरुवर्य राजाराम परशुराम सबनीस. म्हणजे इथं आल्यापासनं आत्तापर्यंत मीच नाही, इथं आलेल्या सगळ्याच माणसांची ह्या कॅम्पसचीच काहीतरी जादू आहे अमित भाई, काहीतरी इथं जादू अशी आहे, अशा वाईब्स आहेत इथं की इथं आल्यानंतर सगळ्या नकारात्मक गोष्टी गळून जातात आपोआपच आणि सगळ्या सकारात्मक, सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आपल्यापर्यंत येतात. ह्याच्या सगळ्याच्या सगळं श्रेय निसंशयपणे गुरुवर्य सबनीस साहेबांना आहे, त्यांनी केलेल्या त्यागाला आहे. आणि त्यांच्याबरोबर आणि त्यांच्यानंतर ही जी परंपरा, उदात्त आणि नैतिकतेची परंपरा आपल्याकडे चालवलेली आहे ही खूप मोठी आहे. तेव्हा ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गुरुवर्य सबनीसांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या आवारामध्ये शिक्षकांचा सत्कार रोटरीसारखी आंतरराष्ट्रीय संस्था करते. मला वाटतं हा मणिकांचन योग आहे. दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी एकत्र येऊन सत्कार करतायत. तेव्हा हा मिळालेला तुम्हाला सत्कार कसा आहे, त्याचा प्लॅटफॉर्म काय आहे, ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की रोटरी क्लबने ग्रामोन्नती मंडळाच्या कॅम्पसमध्ये तुमचा केलेला सत्कार आहे. माझ्यापुरती ही ज्यांना कोणाला हा सत्कार ज्यांचा होणार आहे, ज्यांना सन्मान मिळणार आहे, त्यांच्यासाठी हा ऐतिहासिक ठेवा आहे आणि तो सगळ्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नक्की जपायला पाहिजे. कारण आत्ता अलीकडे असं झालेलं आहे की शिक्षकाचा सन्मान करतो कोण? आत्ताच्या काळामध्ये तर परिस्थिती खूप बदललेली आहे. शिक्षकाचा सन्मान करण्याचे दिवस आत्ता उरलेले नाहीत. मला वाटतं माझ्या पिढीमध्ये आणि त्याच्यानंतरच्या बहुतेक हेमंतच्या पिढीपर्यंत किंवा अजून थोड्याशा पुढच्या पिढीपर्यंत शिक्षकांच्याकडे बघण्याचे दृष्टिकोन समाजामधल्या सगळ्या लोकांचे फार वेगळे होते, आदरयुक्त होते. आत्ता तशी परिस्थिती राहिलेली नाहीये. अनेक कारणं आहेत त्याला, त्याच्या तपशिलात आपल्याला जायचं नाहीये. पण कोविड 2019-20च्या कोविड नंतर म्हणजे करोना नंतर इतकी परिस्थिती झपाट्याने बदललेली आहे की गुरुजी वर्गात शिकवतात आणि विद्यार्थ्यांनी वर्गात जाऊन ऐकायला पाहिजे, हे जे प्रत्यक्ष तिथं जाऊन उपस्थित राहून ऐकणं आहे किंवा शिकणं आहे, हा प्रकारच सध्या आपण जवळजवळ मोडीत काढलेला आहे. म्हणजे आपण सगळे आता इतके ऑनलाईन झालेलो आहे आणि ऑनलाईनचे जे काही फायदे व्हायचे ते होत आहेत, पण तोटे सगळ्यात जास्त होत आहेत. कारण मला वाटतं ते आता घडवण्या बिघडवण्याविषयी, जास्त करून घडवण्याविषयी अमित भाऊ बोलत होते, तर त्यांचं म्हणणं बरोबर आहे. काय घडवणे ही गोष्ट जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला शिक्षकाच्या संपर्कात यायला पाहिजे. कारण शिक्षक ही गोष्ट, काही गोष्टी तो तुम्हाला, तो किंवा ती तुम्हाला करून दाखवतात. शिक्षक तुम्हाला वर्गात करून दाखवतात. मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. वर्गात आपला जर तास असेल शिकवायचा तर वेळेत जाऊन उपस्थित राहणे हा पहिला संस्कार आहे जो शिक्षक विद्यार्थ्यांवर करतो. कोणती गोष्ट वेळेत करायची असते. आता हा संस्कार इतका महत्वाचा आहे की मोठं झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की पॉइंट किंवा 0.001 किंवा 2 सुद्धा एखाद्याचं ऑलिम्पिक मधलं गोल्ड मेडल गेलेलं आहे. म्हणजे वेळ ही गोष्ट किती महत्वाची आहे याचा संस्कार शिक्षक करतो. आता हे ऑनलाईन मध्ये हा संस्कार तुम्ही कसा करणार? ऑनलाईन मध्ये तुम्ही हा संस्कार करूच शकत नाही. आपल्याकडे गुरु शिष्य नावाची भली मोठी संकल्पना आहे. आपल्याकडं गुरुवर्य सबनीसच गुरु असू शकतात. आम्ही गुरु नाहीये, गुरु होण्याकडे व्हायची वाटचाल आहे. तुम्ही मराठीमध्ये कदाचित हायस्कूलमध्ये शिकला असाल, आता शिकवतही असाल, मला माहिती नाही आता मराठीमध्ये असं असतं का, पण माझ्या वेळी असं होतं की एक लघु असतो आणि गुरु असतो. तर मला असं वाटतं की शिक्षक म्हणजे लघुत्वाकडनं गुरुत्वाकडे घेऊन जाणारी एक प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेचा तुम्ही जिवंतपणे भाग होणं, त्याचा साक्षीदार होणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे नैतिकता. ती शिकवून येते का? चांगलं वागायला पाहिजे, खोटं बोलायचं नाहीये, हे गुरुजींनी जर सांगून दिलं तर पोरं ऐकणार नाहीये. पण गुरुजी जर 24/7 आजच्या भाषेत बोलायचं झालं तर म्हणजे 24 तास गुरुजीच, जसं की गुरुवर्य सबनीस 24 तास गुरुवर्यच होते, गुरुजीच होते, म्हणून ते गुरुवर्य झाले. आम्ही सध्या सगळे शिक्षक आहेत.
मग आम्हाला गुरु अजून व्हायचं म्हणजे पुष्कळ आमचा पल्ला येतो. गुरु होण्यासाठी निस्वार्थ व्हायला लागतं आणि ती आतून होणारी प्रेरणा आहे, अंतःप्रेरणा आहे, ती आतून यायला लागते, ती अजून आलेली नाहीये. म्हणून अमित भाऊ आम्ही सगळे असं गृहीत धरतो आत्ता तरी की आम्ही सगळे पेड टीचर्स आहे, काहीतरी मिळते ना, आम्ही काही सेवा वगैरे नाही करत ते या सगळ्या गोष्टी, म्हणजे त्याच्या आम्हाला मोबदला मिळतो. गुरुवर्यांनी जे इथं केलं ते निस्वार्थ होतं, ते पेड सर्व्हिस नाहीये, ते त्यांना आतून वाटलं म्हणून केलेलं आहे, म्हणून एवढं आवार फुललं, म्हणून हजारो विद्यार्थ्यांना शिक्षण मिळाली, लाखो विद्यार्थ्यांचे करिअर घडले, कितीतरी कुटुंब सुसंस्कृत झाली, सुसंस्कारित झाली. हे सगळं शिक्षक करू शकतो. म्हणजे पहिलं एक तर शिक्षक वेळ शिकवतो, दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षक नैतिकता शिकवतो. नैतिकता म्हणजे काय चांगलं काय वाईट. मी अविवेकाची काजळी फेडून विवेकदीप उजळी, असं ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीत म्हणतात. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, जसं मी आधी तुम्हाला म्हणालो तसं अजून एक 5-10 मिनिटं मी घेतो. जरी तू म्हणाला असलास तू खूप वेळ बोला तरी नाही बोलणार खूप वेळ, कारण शिक्षकांनी भान पाळायला पाहिजे वेळेचं. 45 मिनिटाची बेल काही इथं जाणार नाहीये, कॉलेजमध्ये 45 मिनिटांची बेल असते, आता ती 60 मिनिटांची झाली NEP. बरं चला, आमचा वेळ वाढला, त्याच्याने आयुष्य कमी होईल का नाही माहीत नाही, पण वेळ तरी वाढलेला आहे. तर आपल्याकडे गुरु शिष्यांची एक फार मोठी परंपरा आहे. त्या गुरु शिष्यांच्या परंपरेमध्ये आपल्याकडचं मराठी मातीतलं सर्वोत्तम उदाहरण जर तुम्हाला द्यायचं असेल तर प्रत्यक्ष ज्ञानेश्वर आणि त्यांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ. तुमचेनी सार्थक झाले, धर्म संकीर्तन सिद्धीस नेले, एक माझे जीव उरले पायीपणे, हे शब्द आहेत त्यांचे. हे 18व्या अध्यायातल्या ओळी आहेत ज्ञानेश्वरांनी. असं काही नाहीये बरं का की ज्ञानेश्वरी ही गोष्ट सांप्रदायिक लोकांनीच पाळायची वाचायची, असं काही नाही, सगळेच वाचू शकतात, कारण ते तुमच्या माझ्या रोजच्या सगळ्याच्या जगण्यातला भाग आहे. आता कल्पना करा, घरातच गुरु आहे आणि घरातच शिष्य आहे, आणि शिष्य काय आहे? ज्ञानेश्वर आहे, लखलखणारा हिरा आहे. आणि कोण गुरु आहे? निवृत्तीनाथ. एक बोलतच नाही, दुसरा फक्त बोलतो. आता मला वाटतं हेमंतनी त्याचा उल्लेख केलेला होता, पण मला असं वाटतं की गुरुपणाचा सर्वोच्च सुंदर शाब्दिक आविष्कार म्हणजे ज्ञानेश्वर आहे. म्हणजे निवृत्तीनाथांना बोलायचं नाहीये, पण शिष्य कसा घडवलाय बघा, त्यांचं नाव आहे ज्ञानेश्वर. योगायोग म्हणा किंवा सुदैव म्हणा, काय जे असेल ते, पण त्यांचं नाव ज्ञानेश्वर किंवा ज्ञानदेव आहे, म्हणजे ज्ञानाचा सागर आहे, ईश्वर आहे, असं घडवलेलं आहे. आता आपला भाऊच, आपला मोठा भाऊच कसा असू शकतो? पण हे फक्त दोघांच्याच बाबतीत आहे का? तुम्ही खाली या ना, सोपान आणि मुक्ताई.
चारीच्या चारी वर्ल्ड सेलिब्रिटी होऊ शकतात, जागतिक दर्जाचे सेलिब्रिटी आहेत. तेव्हा जर असला काय सोशल मीडिया वगैरे असला काही प्रकार असता तर ते जागतिक दर्जे 16व्या वर्षी माणूस ज्ञानेश्वरी लिहितो आणि 9033 ओव्या आहेत, 750 श्लोक आहेत फक्त गीतेत, त्याच्यावरचं भाष्य काय आहे. आणि मला आता कितीतरी, आत्ताच मी पुण्यामध्ये विद्यापीठात गेलो होतो, तर आयुष्यभर ज्ञानेश्वरींचा अभ्यास केलेले फार मोठे पंडित मग आम्हाला सगळ्यांना असं म्हणाले की अजूनही मला कळत नाही की त्याच्यात काय आहे. कितीतरी आयुष्य घालवलेली माणसं, त्यांचं अख्खं आयुष्य त्यांनी घालवलेलं आहे, तरी सुद्धा ते अजून कळत नाही. इतकं गहन, इतकं खोल, तरी इतकं रसाळ, इतकं सुंदर, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मनाला आल्हाद देणारं. म्हणजे आनंद, आणि आनंद दोन पद्धतीने मिळतो, आईस्क्रीम खाऊनही मिळतो आणि देवळात जाऊन पाया पडल्यानंतर मिळतो तो. तर मी मंदिरात जाऊन पाया पडल्यानंतर जो मिळतो त्या आनंदाविषयी बोलतो, आईस्क्रीमने मिळणाऱ्या आनंदाविषयी बोलत नाही. आईस्क्रीमने मिळणारा आनंद मेंदूत जातो आणि तो रसायनाने आपल्याला आनंद देतो. मंदिरातला जाऊन मिळणारा आनंद मनाला मिळणारा आनंद आहे आणि त्याच्याने समाधान मिळतं. शिक्षक हे करत राहतो. शिक्षक जेव्हा वर्गात असतो तेव्हा ते हे करत राहतो. शिक्षक या हृदयीचे त्या हृदयी घालतो, हे व्हायला पाहिजे. आणि हे होतच आलेलं आहे, ज्याचा उल्लेख तुम्ही आत्ता केलेला आहे ना, ते हे होतच आलेलं आहे. इथं आपल्या ह्या ग्रामोन्नती मंडळामध्ये शिक्षकांच्या अशा कितीतरी पिढ्या गेलेल्या आहेत ज्यांनी समर्पित होऊन शिक्षण दिलेले आहे. आत्ताही तेच करतायत. इथं असलेले आपले सगळे शिक्षक आत्ताही तेच करतायत. माझं असं म्हणणं नाही की ग्रामोन्नती मंडळामधले शिक्षक हे करतात. महाराष्ट्रात, भारतामध्ये अजूनही अशी कितीतरी शिक्षक आहेत, नवीन तरुण पिढीमध्ये सुद्धा असे कितीतरी शिक्षक आहेत की जे झोकून देऊन काम करतायत. अशी चांगली माणसं आहेत म्हणून तर काय जे आत्ता सध्या टिकलेले आहे, चांगलं आहे, ते त्यांच्यामुळेच आहे. आणि ज्या देशात शिक्षकांचा सन्मान होतो तो देश प्रगती केल्याशिवाय राहत नाही. हे सगळ्यात महत्वाचं. APJ Abdul कलामांना असं विचारलं होतं, त्यांना दोन गोष्टी विचारल्या होत्या, त्यातली पहिली आधी सांगतो मी तुम्हाला. त्यांना असं विचारलं होतं, आणि हे 66व्या वर्षी त्यांना विचारलेलं आहे की तुम्ही लग्न का नाही केलं? त्याचं उत्तर असं होतं की मी विसरून गेलो. हे त्यांचं उत्तर आहे, APJ Abdul कलामांचं हे उत्तर आहे. दुसरं उत्तर असं होतं की तुम्ही एवढे मोठे कसे काय होऊ शकला? साधारण इंजिनियर किंवा सायंटिस्ट माणसं इतक्या मोठ्या पदाला जात नाही. आत्ताही ते इस्रोमध्ये, त्यांच्या आधी त्यांच्यानंतर इस्रोमध्ये काम करणारे बरीच लोक आहेत ना, वेगवेगळ्या प्रोजेक्टवर काम करतात, पण ते सगळेच काही APJ Abdul Kalam होत नाहीयेत. ते होत नाहीयेत ह्याचं त्यांना जर रहस्य काय आहे तर ते असं म्हणाले की याचं सिक्रेट हे आहे, रहस्य हे आहे की माझ्या गुरूंनी, माझ्या शिक्षकांनी मला घडवलेलं आहे आणि हायस्कूलच्या शिक्षकांनी घडवलेलं आहे. माझा शाळेतल्या शिक्षकांवर सर्वाधिक भरोसा आहे आणि सर्वाधिक प्रेम आहे.
इथं कोणी कॉलेजचे असतील क्षमा करा मला. त्याचं कारण असं आहे की घडवणं तिथं आहे, खाली आहे. वय जसजसं वाढत जाईल ना तसे रिसेप्टर्स आपले मोठे होत राहतात, मग डिस्ट्रॅक्शन्स वाढतात, मग पळवाटा शोधायला लागतात. माणसं मोठी झाली की मग त्यांच्या मेंदूचा विकास झालेला असतो आणि मग शिकवणे ही प्रक्रिया उरतच नाहीये, फक्त देवाणघेवाण झालेली असते. शिकवणं माझ्या माहितीमध्ये फक्त दोनच लोक जगात करू शकतात, एकाचं नाव आई आहे आणि दुसऱ्याचं नाव गुरुजी आहे. हे दोनच लोक शिकवू शकतात. बाकीचे सगळे लोक जे काही करत असतात ना ते व्यवहार करतात. जगातली सगळी नाती फक्त व्यवहारावर अवलंबून आहेत, कोणी काही म्हणो, पण वस्तुस्थिती ही आहे. आणि जराही खोटं न बोलता आणि स्वतःशी अत्यंत प्रामाणिक राहून आपण हे समजून घ्यायला पाहिजे की जगातली सगळी नाती खोटी आहे, कारण ती व्यवहारावर आधारित आहे. जगातलं एक नातं असं आहे जे आई आणि मुलांचं आहे, जे परमनंट आहे. वडील सुद्धा त्यांच्या लेकरांवर आई इतकं प्रेम करू शकत नाही, कारण एका ठराविक वयानंतर वडिलांना सुद्धा मुलांच्याकडनं मिळकतीची अपेक्षा आहे. ते विचारतील की तू आता काहीतरी तुझं तुझं करायला पाहिजे, आई नाही विचारणार. आणि जगात आणि त्यांच्या घरातला सगळ्यात दुबळा मुलगा किंवा मुलगी जी असेल तिच्यावर सर्वाधिक प्रेम तिचं आहे. आई सर्वाधिक प्रेम त्याच्यावर किंवा तिच्यावर करते जो सगळ्यात वीक आहे, जो सगळ्यात स्ट्रॉंग आहे त्याच्यावर ती नाही करणार प्रेम, कारण तिला माहिती आहे की हा स्वतःच्या पायावर जाऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, ह्याच्यानंतरचं दुसरं प्रेम करणारी व्यक्ती आहे गुरुजी, शिक्षक. शिक्षक आणि शिक्षक त्याच्यावर जास्त प्रेम करतात. म्हणजे माझ्या लेखी तुमच्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये असे अनुभव आलेले असतील. मला लहानपणी असं कळायचं नाहीये, आम्हाला शिकवणारे नागरिकशास्त्र नावाचा एक विषय शिकवायचे, तुम्ही आता म्हणालात म्हणून कितीतरी शिक्षकांची यादी माझ्या डोळ्यासमोर आली. त्या सरांचं नाव आहे सुडे सर. असं धोतर होतं आणि सदरा घालायचे, नेहरू सदरा, आणि थोडंसं टक्कल पडलेलं, आणि हातात सकाळी त्यांचा पहिला तास असला की हातात छडी घेऊन यायचे. तेव्हा छड्या वगैरे होत्या आणि तेव्हा असं म्हणायचे की छडी लागे छमछम विद्या घमघम. आता काय नुसता घमघमाटच आहे, तर विद्या कुठं आहे ते माहित नाही. असं म्हणतात ना, विद्येविनामती गेली. आणि एवढे सारे अनर्थ महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहून ठेवलेले, एवढे सारे अनर्थ अविद्येने केलेली आहे. सध्या अविद्येचाच घमघमाट आहे, त्याचाच सगळा बोलबाला आहे. तेव्हा तशी परिस्थिती नव्हती. तेव्हा गुरुजींनी मारलं तर घरात जाऊन सांगायची सोय नव्हती की गुरुजींनी मारलेलं आहे, मग पुन्हा मग घरी मार खायचा, मग पुन्हा दुसऱ्या दिवशी वर्गात येऊन मार खायचा, अशी परिस्थिती होती. मग मारांची एक सिरियल तयार व्हायची, तेव्हा त्याच्या सिरीज तयार व्हायची. तर ते सकाळी आमच्याकडं जे शाळा होती तिथं चिंचेचं झाड होतं आणि ते असं करायचे, वर्गातला सगळ्यात नाठाळ विद्यार्थी जो त्यांचा सगळ्यात आवडता होता ते ह्याच कारणासाठी होता की ते त्याला बोलवून घ्यायचे आणि त्याला सांगायचे तिकडे जायचं चिंचेकडं, आणि त्याची एक ओली फोक काढायची आणि ती माझ्याकडे घेऊन यायची.
आणि मग वर्गात समोर जे बसलेले आहेत, सुडे सरांचा तास आहे असं लक्षात आलं की समोर बसायचे पंचायत सगळे यायचे, कारण काल स्वाध्याय होमवर्क दिलेला असायचा, आज त्याला होमवर्क वगैरे काहीतरी म्हणतात. झेडपीच्या शाळांमध्ये होमवर्क वगैरे असले काही प्रकार नव्हते, गृहपाठ नावाचा एक प्रकार होता, तर तो गृहपाठ दिलेला असायचा आणि या गृहपाठाचं पाठांतर तुम्हाला करायचं. हे नागरिकशास्त्र नावाच्या गोष्टीमध्ये सगळे नियमच नियम, नुसते मुद्देच मुद्दे आणि सगळे सिक्वेन्सने पाठ करायला लागायचे. भारतामध्ये असलेल्या सगळ्या राजकीय संरचना म्हणजे लोक काय तुमचं ते लोकसभा, मग लोकसभेमध्ये किती आमदार आहेत, किती खासदार आहेत, मग खासदारांची पात्रता काय वगैरे वगैरे, हे जे काही असायचं ते सगळं पाठ करून तुम्हाला जायला लागायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही जाऊन जर पाठ करून हे बोलला नाही तर मग बेदम मार मिळालेला असायचा आणि हे सतत असं चालत राहायचं. पण त्याचा परिणाम असा झाला की ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम असा झाला की तुम्हाला दिलेली गोष्ट तुम्ही प्रामाणिकपणे करायला पाहिजे. हा एक संस्कार आहे याच्यात, हा एक महत्वाचा संस्कार त्या काळातल्या सगळ्या लोकांनी दिलेला आहे. तुम्हाला जी गोष्ट करायला दिली ती तुम्ही किती प्रामाणिकपणे आणि योग्य पद्धतीने करताय याच्यासाठीचा हा संस्कार आहे. तेव्हा पहिलं वेळ आहे, दुसरी नैतिकता आहे, तिसरं तुम्हाला दिलेलं काम तुम्ही किती चोख पार पाडताय हे आहे. अजून एक जाता जाता मला तुम्हाला उदाहरण सांगायचंय आणि ते आहे स्वामी विवेकानंद आणि त्यांचे गुरुजी रामकृष्ण परमहंस. हे रामकृष्ण परमहंस कोलकात्यामधल्या दक्षिणेश्वरी माता मंदिरामध्ये पुजारी म्हणून काम करायचे. ते आंधळे होते. आपल्याकडे गुलाबराव महाराजही होऊन गेलेले आहे. हा प्रज्ञाचक्षू. तर हे प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांना साक्षात ज्ञानेश्वरांची भेट झालेली आहे असं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे त्यांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि आज जे काही आपल्याकडे ज्ञानेश्वरांची फोटो आहे ना, ती गुलाबराव महाराजांनीच सांगितलेली आहे. म्हणून ती सध्या आपण जे फोटो वापरतो सगळीकडं ती त्यांची आहे. ते नाही ते ज्ञानेश्वरी लिहित बसलेले वगैरे ती नाही आहे, ती त्यांची अशी फेटा वगैरे घातलेली फोटो आहे ना, ती जी चितारलेली आहे ती प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांनी सांगितलेली आहे, त्याच्यानुसार ते झालेलं आहे. तर मी तुम्हाला उदाहरण सांगत होतो रामकृष्ण परमहंसांचं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की विवेकानंदांना हे सांगितलं गेलेलं आहे, एवढं सांगून मी थांबतो. विवेकानंद हे BA करत होते, फिलॉसॉफी हा त्यांचा विषय आणि इंग्रजी हा त्यांचा विषय. एके दिवशी काय झालं की वर्गात तेव्हा लोक शिकवायचे सुद्धा आणि मन लावून शिकवायचे, मग आताही शिकवतात, तेव्हा ती थोडीशी वेगळी पद्धती होती. तर तेव्हा प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये कोलकात्यातल्या आणि वर्गातला अत्यंत बुद्धिमान असं सांगतात की विवेकानंद फोटोग्राफिक मेमरी असलेले होते. फोटोग्राफिक मेमरी म्हणजे एकदा वाचले की झालं सगळं पाठ. आता हे आपल्याकडं सिद्धी नावाचा एक प्रकार आहे, त्याच्यात जात नाही, पण काही लोकांना ते असतात, दिसतात आपल्याला, ते जाणवतं, काही लोकांकडे असतात ते.
आता काही लोक म्हणजे कोणते त्याचे नाव घेऊन मी इथं आता नाही सांगणार, कारण मग बाकी बरेच लोकांचे नाव घ्यायला लागतील, पण सिद्धी असतात काही लोकांच्या. तसं त्यांच्याकडे होती. ते वर्गात बसले आणि एके दिवशी वर्ड्सवर्थची एक कविता शिकवत होते त्यांचे सर. त्या कवितेमध्ये वर्ड्सवर्थ एक कवी आहे इंग्रजीमधला, ते बाकी जाऊ दे, मुद्दा आपला एवढाच आहे की ते शिकवत होते वर्गामध्ये आणि विवेकानंद ऐकत होते. त्यावेळेचे नरेंद्र, त्यांचं नाव नरेंद्र दत्त, नंतर ते विवेकानंद झाले. तर नरेंद्र असं म्हणाले की तुम्ही जे आता सांगताय ना, जे वर्णन करताय देवाचा प्रत्यक्ष अनुभूती, ही तुम्ही घेतली आहे का? तर ते प्रोफेसर असं म्हणाले की नाही, मी नाही घेतले, मला नाही माहिती, पण मला एक माणूस माहिती आहे जो तुला देव कोणता आहे, कोण आहे, कुठं आहे याची भेट घालून देईल. ते म्हणाले कोण आहे? तू जा म्हणाले दक्षिणेश्वरी कालीमातेच्या मंदिरामध्ये, तिथे एक पुजारी, अंध पुजारी आहे, त्यांचं नाव रामकृष्ण परमहंस आहे, त्यांना जाऊन भेट तू, मग ते तुला सांगतील. ते गेले तिथं आणि मग विवेकानंद हे इंग्रजी शिक्षण घेणारा माणूस, यांना तर काही येत नव्हतं, निरक्षर, वाचलेले नाही, काही नाही, कुठल्या शाळेत गेलेले नाही आहे. आपल्याकडचे सगळे महान माणसं अशीच झालेली आहे, जगातली सगळी माणसं ड्रॉपआउट आहेत, ड्रॉपआउट आहेत. स्टीव्ह जॉब्स असो, नाहीतर तो मी नाव विसरलो त्याचा, बिल गेट्स, हा तुम्ही तर बघा हे सगळे ड्रॉपआउट आहेत, ते सगळे जिनियस वगैरे होते, त्याच्यामुळे ते झालं. आईन्स्टाईनला त्याच्या वर्गातून आठवीला असताना आईन्स्टाईनला त्याच्या वर्गातून गुरुजींनी हाकलून दिलं होतं, कारण त्याला गणित येत नव्हतं. काय जोक आहे, जगातला सर्वोच्च गणितज्ञ जो पुढे झाला त्याला त्याच्या वर्गातल्या गुरुजींनी तुला गणित येत नाही म्हणून हुसकून लावलेलं होतं आणि तू पुढे वर्ष दोन वर्ष आलाच नाही वर्गात. मग पुढे काय झालं ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तिथं गेल्यानंतर विवेकानंद त्यांना भेटले आणि त्यांनी त्यांना असं सांगितलं की मला देव पाहिजे बघायचं, तुम्ही बघितलंय का? ते म्हणाले हो बघितलेलं आहे. मग हे म्हणाले मला दाखवा. ते म्हणाले तो उद्या ये. हे ह्याच्यासाठी होतं की तपासून बघायचं की तू तसाच आहेस का खरा. पुन्हा दुसऱ्या दिवशी आले, मग त्यांनी सांगितलं बस माझ्यासमोर, आणि ठेवला डोक्यावर हात आणि मग सांगितलं बघ आता तुला दिसतंय का काही. तेव्हापासून विवेकानंद बदलले आणि मग त्यांनी संन्यास घेतला. त्यांच्या गुरुंनी जाताना एक ते महत्वाचं वाक्य आहे, तेवढ्यावर मी थांबतो. त्यांच्या गुरुंनी म्हणजे रामकृष्ण परमहंसांनी त्यांना असं सांगितलं होतं, ह्याच्यानंतर तुझ्या मनाला कुलूप लावलंय आणि त्याची चावी माझ्या खिशात आहे. उद्या उठून समाधी लावून किंवा ध्यानधारणा करून एकदम सहस्राधार चक्र वगैरे असलं काही गाठायचं नाहीये. तुझं काम काय आहे तेवढं काम करायचं. ज्या दिवशी तुझं काम संपलं, 21व्या वर्षी ज्ञानेश्वरांना कळलं की आपलं काम संपलं, ही समाधी आहे, संजीवन समाधी. भारतात संजीवन समाधी फक्त त्यांनीच घेतलेली आहे, त्यांच्या गुरूंना सुद्धा संजीवन समाधी नाही. तुम्ही लक्षात घ्या.
तर मग हे विवेकानंदांना हे त्यांच्या गुरुंनी सांगितलं आणि मग शेवटपर्यंत विवेकानंद हे तत्व पाळलं. शेवटी जेव्हा विवेकानंद वयाच्या 39व्या वर्षी 1902ला विवेकानंदांचं निधन झालं, तेव्हा त्यांना बेडवर असताना त्यांना घशाचा कर्करोग झाला होता. खूप बोललेले आहेत, 6,500 प्रवचनं दिलेली आहेत अमेरिकेमध्ये आणि सगळ्याच गोष्टींचं एकत्र, म्हणजे आपल्याकडे जर काही खूप महान माणसं होऊन गेलेली असतील ना, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळ्यांना, मला तुमच्या सगळ्यांचा खूप हेवा आहे. जुन्नर तालुक्यामध्ये जन्माला आलेल्या सगळ्या लोकांचा मला खूप हेवा आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. सर्वोच्च आविष्कार आहे, सगळ्या क्षमतांचा सर्वोच्च आविष्कार आहे. असे काही सर्वोच्च आविष्कार आपल्याकडे होत गेलेले आहेत. आधुनिक काळामध्ये आपल्याकडच्या बुद्धिमत्तेचा, भावनेचा, स्वतःचं काय म्हणणं आहे समोरच्या माणसापर्यंत पाठवायचा, बोलूच द्यायला तयार नव्हते विश्वधर्म परिषदेमध्ये या माणसाला. शेवटी बोलायला लावलं आणि सांगितलं 2 मिनिटं बोलायचं, पुढे अर्धा तास बोलले, 1 तास बोलले, पुढे बोलतच राहिले, मग आयुष्यभर बोलतच राहिले. त्या बोलत राहण्याचा परिणाम हा आहे की त्यांचा घसा कामातून गेला आणि घशाच्या कर्करोगानेच ते गेले. पण जाताना शेवटी त्यांना विचारलं त्यांच्या जवळच्या शिष्यानी, आणि तिचं नाव आहे भगिनी निवेदिता. ती कन्व्हर्टेड आहे, हिंदू झाली नंतर भारतामध्ये येऊन राहिली आणि मिशनरी म्हणून काम केलेलं आहे तिनं. तिनं हा प्रश्न विचारलेला होता स्वामीजींना. ते असं म्हणाले की हो, मला कळलंय आता, आणि माझ्या गुरूंनी चावी माझ्या हातात दिली. म्हणजे चक्र पूर्ण आलं. मला असं वाटतं की सगळे गुरुजी त्यांच्या शिष्यांना, आपण सगळे, तुम्ही इथं बसलेले सगळे सत्कारार्थी असलेले सगळे शिक्षक, तुम्ही सगळ्यांनी संस्काराची शिदोरी देऊन मुलांना बांधून ठेवलेलं आहे. ते जेव्हा मोठे होतील, घडतील आणि त्यांना कळेल की ते कोण आहेत, तेव्हा त्यांच्या मनाचं मोहरा फुलेल आणि त्यांच्यातनं मोठे मोठे व्यक्ती घडतील अशी मला अपेक्षा आहे. आज इथे येऊन तुमच्याशी संवाद साधायची संधी या निमित्तानं स्वप्नील भाऊंनी दिली आणि तुम्ही सगळे शिक्षक असून सुद्धा इतका वेळ शांतपणे ऐकून घेतलं, तुमच्यापैकी बरेच लोक, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार. कारण आपली लिसनिंग कॅपॅसिटी संपलेली आहे. आत्ता काय झालेलं आहे, श्रवण नावाची गोष्ट थांबवली आहे आपण, ऐकणं. असं सांगतात की कधी काळी माणसांना शेपूट होतं. अजून 10 वर्षांनी, तेवढा तरी काळ लागेल का याची शंका आहे मला, अजून 10 वर्षांनी आपल्याला हे 2 कान आहेत हे आपण विसरूनच जाऊ. कारण आपल्या सगळ्यांच्या समोर आता मोबाईल आहे, बघणं आहे, ऐकणं थांबलंय. आणि ज्या दिवशी पुन्हा आपण बघणं थांबवू आणि ऐकण्याकडे जाऊ तेव्हा आपण संवाद करू. गुरुजी आणि शिक्षक संवाद करतात. तुमच्या सगळ्यांच्यामध्ये संवाद घडो आणि तुमच्या हातून उत्तरोत्तर चांगले विद्यार्थी घडण्याची सेवा घडो अशी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
रोटरी इंटरनॅशनल कार्यक्रम इंटरनॅशनल झाला. कार्यक्रमाची उंची कशी असावी? अमित शेठ, आपण सायकलिंग बरोबर करतो, तुम्ही आवर्जून उल्लेख केला, धन्यवाद. या ठिकाणी सर्वच उत्तुंग व्यक्तिमत्व बसलेले आहेत, सर्वांनीच छान मार्गदर्शन केलं, पण आवर्जून सांगतो कुलकर्णी सर अजून किती वेळ बोलले असतात, आम्ही कंटाळलो नसतो, आमचं पोट भरलं नाही, प्रामाणिकपणे सांगतो. आणि आमच्या राज्याचे नेतृत्व करणारे सन्माननीय मंगेशजी मेहर आणि आमचे बॉस लांडे साहेबांना विनंती करतो, आम्हाला पुन्हा एकदा कधीतरी कुलकर्णी साहेबांचं मार्गदर्शन मिळावं ही विनंती करतो. आमचा सन्मान केला, हा सन्मान आमच्या संपूर्ण प्राथमिक शिक्षकांचा आहे. धन्यवाद.